आम्ही आलेले आहे ड्रायव्हिंगला आणि सकाळी सकाळी वाट पाहायला अजिबात मला आवडत नाही, मला खूप राग येतो. एकतर आम्ही इकडे लवकर कामं करून जायचे आणि ते सर लवकर येत नाही. आत्ता आले आम्ही गेल्यावर एक 10 मिनटानंतर आणि माझं चाललं आहे इकडं फोटोशूट, व्हिडिओशूट, कारण माझी ड्रायव्हिंग आता नाही आहे, मी रिटर्नमध्ये करते. जाताना तेच ड्रायव्हिंग करता आणि येताना मग मी ड्रायव्हिंग करते, असं आमचं असं असतो. म्हणून मग मी बाहेर मागे माझं काही काम नसतो, मग मी माझं शूट करणं चालू करते. तसं मी मोबाईल घेऊन जात नाही रोज. घरी आलो, ड्रायव्हिंग झाली आमची, एक नवीन स्किल ॲड झालं आमच्यामध्ये, म्हणजे काहीतरी शिकलं आहे, कॉन्फिडन्स वाढतं आहे आपलं. त्याच्यामुळे माणसाला सतत काही ना काही नवीन शिकत असायला पाहिजे, आपल्या कामामध्ये बिझी असायला पाहिजे. कारण कसं आहे, कोणाला कितीही वेळ द्या, तुमच्या वेळेची किंमत कोणालाही नसते. चला आता ड्रायव्हिंगला जाऊन आलो आम्ही आणि आता हे बघा मस्त भाकरी झालेली आहे आणि साहेब जेवता इकडे आणि पोरं झोपलेले आहेत अजून पण. आम्ही जाऊन आलो तरी अजून मुलं झोपलेली आहेत. आज भरपूर काम आहेत, आज एकादशी आहे आणि आज आम्हाला RTOला जायचं आहे, जेणेकरून आम्हाला आमची लर्निंग भेटणार आहे, म्हणजे आम्ही मग गाडी चालवू शकता रोडवरती असं. त्याच्यासाठी जायचं आहे, केंद्रामध्ये जायचं आहे, प्रहर सेवा आहे आज एकादशीची. मग घरातले कामं बघूया आता काय काय मॅनेज होणार आहे आपल्याकडे. एकादशीच्या दिवशी जे आहे आपण तुळशीची पूजा करतो आणि तुळशी पत्र तोडायचं का नाही हा सर्वात मोठा एक सगळ्यांना असं वाटतं की तोडायचं नाही, पण तुळशी जे आहे ते श्रीकृष्ण भगवानांना खूप आवडतं, म्हणून एकादशीच्या दिवशी आपण तुळशीबाग अजिबात तोडायचं नसतो, जर कोणी करत असाल तर. आणि एकादशीला तुळशीचा उपवास असतो, म्हणून तुळशीला पाणीसुद्धा आपण अर्पण करत नाही, फक्त पूजा करतो. आणि तुळशीपत्र किंवा मंजरी आहे ते अजिबात आपल्याला तुळशीचं तोडायचं नाही, कारण ते भगवान विष्णूला प्रिय असते, म्हणून त्या दिवशी आपण तोडत नाही. तर माझी पूजा झालेली आहे, तुळशीची पूजा, सूर्याला अर्घ देणं झालेलं आहे. आता देवाची पूजा बाकी आहे आणि चहा वगैरे घेऊन मस्त आम्ही जाऊन आलो. त्यांना भूक लागली होती म्हणून आधी त्यांची पोटपूजा करण्यासाठी आधी भाकरी बनवून दिलं त्यांना, दही भाकर ठेचा वगैरे जेवून घेतली. मग आता आपण पूजा करूया आणि आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया.
नाही नाही, लावणार नाही आता, उठा, चला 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 उठा. नाही नाही, उठा आता, चला चला, बस झालं, चला. काय झोपू दे ना, आतापर्यंत झोपला नाही का? अरे तू काय आवरणार आहेस आता? उठ चल, मला RTO ला जायचंय, चल पटपट. मग माझे पिल्ले उठ ग, माझी राणी ग, मग माझी सोनी ग मग.
मी डिलीट करतो कॅमेरा तर चांगला लावून.
हाय, किती क्यूट दिसलं रे ग मग माझं लेकरू. मला लय आवडतंय, समोर चिडचिड चिडचिड करते माझं पिल्लू ग मा. किती झोपायचं? ए उठ रे, उठ. आम्ही आंघोळ सगळं चहा वगैरे जाऊन आम्ही ड्रायव्हिंगला जाऊन आलो तरी मुलं अजून झोपलेले आहेत. हां, आता उन्हाळ्याची सुट्टी आहे, तुमच्या घरी बी तोच सीन असेल, मुलं मस्त झोपलेले राहतात उशिरापर्यंत. पण ॲक्च्युली मी रोज उठवत नाही त्यांना, पण आज मला RTOला जायचं आहे ते लर्निंग लायसन्ससाठी. तर घरातले थोडंसं आवरून जावं असं वाटतं, नाही तर काय घरी करणारे मलाच करायचं आहे, घरी आल्यावरही मलाच करायचं आहे आणि म्हणजे केव्हाही मलाच करायचं आहे. मग आल्यावरती करायला खूप कंटाळा येतो, कारण सरांनी जे विचारलं मी ते म्हणे की 1.5-2 तास तरी लागणार आहे तिकडे. मग आल्यावरती खूप जास्त एकतर ऊन असलं आणि उन्हामध्ये जायचं आहे आम्हाला 11 वाजता, तर त्याच्यामुळे जीव घाबरत होता की एवढं उन्हामध्ये तर म्हणजे खूपच हाल होऊन जाणार आहे. परत आल्यावर मग कामं होणार नाही, त्याच्यामुळे मग पोरांना लवकर लवकर उठवून म्हणजे त्यांचे दूध आंघोळ एकतर लवकर करत नाही, थोडं ब्रश करायलासुद्धा सोफ्यावर बसतील, खाली बसतील, किचनमध्ये बसतील, खाली बसून आरामशीर चालतो त्यांचं. आणि आज मेनूमध्ये आहे इडली, तर त्याच्यामुळे मी त्याला म्हणते की इडलीचं भांडं मला काढून दे. म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी 4 वेळा सांगावं लागतं मुलांना, खूप सुस्ताट झालेली आहेत असं, नाही तर सकाळी मॉर्निंगमध्ये लवकर उठून जातात. आणि त्याला भेटलं नाही तरी मग मी उठून मग भांड्या घेतले आणि म्हणले की नाही आता नारळ मी जे आहे ते ओलं नारळ जर नसेल ना तर मग जे सुकं नारळ आहे ते मी भिजू घालते. म्हणजे 1-2 तास जर भिजलं पाण्यामध्ये मग त्याची चटणीसुद्धा खूप चांगली होते असं. मग ओलं नारळ नव्हता म्हणून मग मी जे सुकं नारळ आहे ते पाण्यामध्ये भिजू घातलेले आहे. आता हे पीठ बघा खूप छान असं फुगलेलं आहे आणि ह्याच्या आधी पण मी काय प्रमाण घेते काय नाही ह्याचा व्हिडिओ शेअर केलेला आहे चॅनलवरती, तुम्ही एकदा नक्की बघून घ्या. म्हणजे जर इडली डोसा वगैरे काही तुम्हाला बनवायचं असेल, प्रमाण माहिती नसेल तर. आता ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहे आणि थोडासा चिमूटभर, कितीही पीठ फुगो मी थोडंसं सोडा टाकतेच, कारण मग तो थोडंसं छान वाटतं, अजून जास्त चांगले होतात ते, म्हणून थोडंसं का होत नाही चिमूटभर मी थोडासा सोडा ॲड करतेच त्याच्यामध्ये. आणि थोडंसं पाणी घालून त्याच्यात थोडंसं मऊ हे करायचं, म्हणजे मऊ म्हणजे पातळ हे करायचं आहे, मऊ नाही पातळ करायचं आपल्याला त्याची कन्सिस्टन्सी, कारण घट्ट असलं की पीठ जास्त फुगत नाही.
असं मला वाटतं. तर मला जे वाटतं गरजेचं नाही की ते प्रत्येकाला वाटतं. आणि आता हे सगळं झाल्यावरती मग मी आता भांडेमध्ये लावून ठेवणार आहे इडली व्यवस्थित आणि चटणी करणार आहे आणि सांभर. तर हा सकाळचा राहणार आहे. तर इडलीचं काय असतं, रोजचं चपाती भाजी मला असं वाटतं की गेलेलं खूप चांगलं असतं. नाहीतर हे प्रत्येक वेळा डबे लावा, परत काढा, परत लावा, अजून भांडे घासायला एवढं मोठं होतात, पण खायला पण काहीतरी पाहिजे. मग जोपर्यंत करणार नाही तोपर्यंत खायला कुठून भेटणार आहे. तर असं प्रसंग झाला, म्हणजे खायला बी पाहिजे आणि कामही नको, तर ते पॉसिबल नाही आहे आपल्या बायांसाठी तरी स्पेशली. आपल्याला झटावंच लागणार आहे, काम करावंच लागणार आहे. तर म्हणलं आता एवढं भांडं लावून देते, मग मुलं पटकन त्यांना अजून भूक लागून जाईल. आणि हे भाकरी बनवून दिलेली होती मी त्यांना सकाळी आल्यावर, म्हणजे की एकदाच क्लीन करून घेऊ, कारण सारखं सारखं मग ते वरण वगैरे केलं की मग त्याचं पाणी उतू जातं आणि परत फोडणी वगैरे दिलं की घाण होतोच तसं. तरी म्हणलं की एक पटकन अजून एकदा कपडा मारून घेऊ. जसं मी सकाळी चहा वगैरे करताना एकदा कपडा मारून घेऊनच मग सुरुवात करते, कारण आपली अन्नपूर्णा माता आहे, मग आपण फारसं ते नाही वापरायचं. जसं आपण स्वतः आंघोळ केल्यावर फ्रेश वाटतं, तसं किचन वट्टालासुद्धा थोडंसं पाणी शिंपडून आपण त्याला पुसून घेतलेलं हे कधीही चांगलं असतं, त्याच्यामुळे ते पुसूनच घेते. आणि पूजा झाली, नित्यसेवा पण करून घेतलं, कारण घरात आल्यावर परत एकादशीला मला केंद्रात जायचं आहे, मग मला माहिती आहे की मला वेळ भेटणार नाही अजिबात, म्हणून नित्यसेवा पण पूर्ण करून घेतली, जे माझी रोजची सेवा आहे. आणि कपडे धुवून घेते पटकन, 2-4 जे आहे ते इकडं जर खिडकीमध्ये वाळू घातलं की तर लवकर वाळतात आणि उरलेले बाल्कनीमध्ये टाकून देते. तोपर्यंत इडली झालेले. आणि वरण मी आज काय करायचा प्लॅन नाही आहे माझा सकाळी, कारण रात्री मी वरण बनवले होते आणि त्याच्यामधलं चांगलंच वरण राहिलेलं आहे आणि तेवढं मुलं वरण जेवत नाही. मुलांना फक्त चटणी जास्त आवडते, वरण मलाच आवडतो जास्त, म्हणून मग मी म्हणले की नाही आता एकट्यासाठी एवढं नाही, मग चटणी जास्त केली जे मुलांना आवडतो. आता आम्ही आलेले इकडं थोडंसं पटकन खाऊन घेतलं 2-4 इडली आणि आलो इकडे RTO ऑफिसला. येताना खूप चांगलं वाटलं की मी गाडी चालवून आलेली आणि इकडे असं डिपार्टमेंट असतात वेगळे वेगळे, खूप मोठा RTO भवन आहे, म्हणजे ह्याला परिवहन भवन ज्याला म्हणलं जातं नाशिकला. आणि सगळे कामं आमचे झालेले आहेत. आता हे बघा सर आमचे थोडंसं अजून डायरेक्शन देत आहेत, कारण आम्ही ट्रॉफिकमध्ये चालवत आहे आणि ऑलमोस्ट 15 किलोमीटर लांब होता हा RTO office आणि तो 15 किलोमीटर मी जाताना चालवले, तर मला खूप स्वतःला प्राऊड फील होत आहे. असं काहीतरी नवीन गोष्टी शिकलं आपण केलं तर चांगलं वाटतं, आपलं कॉन्फिडन्स वाढतं, अजून आपले स्किल्स ॲड होतात आपल्यामध्ये.
बापरे, खूप थकलो यार. पण एक खुशी झाली मला की आज आम्ही जाताना मी गाडी चालवली, पूर्ण 15 किलोमीटर दूर आहे इकडून RTO office आणि येताना त्यांनी चालवलं, म्हणजे आमची ड्रायव्हिंग ऑलमोस्ट चांगली झालेली आहे आणि कुठं ना कुठं आम्हाला कॉन्फिडन्स आलेला आहे आता ड्रायव्हिंग.
खूप हाल झाले, म्हणजे पाण्याची बॉटलसुद्धा घेऊन गेली नव्हती, पण खूप ताण आली तिकडं. आणि आल्यावर मग ते येता येता थोडं आईस्क्रीम घेऊन आले, खाल्लं थोडंसं, तेवढंच थोडंसं थंड वाटलं. परत इडली परत संपली होते, मग परत एकदा इडली बनवली, पूर्ण दिलं त्यांना दिलं खायला. मला पण भूक लागली होती, कारण जाताना घाईघाईमध्ये मी खूप 2-3च खाऊन गेले होते, मग व्यवस्थित खाऊन घेतला. तेवढ्यात ताईचा फोन आला की विद्याताई की येत आहेत का केंद्रामध्ये, आपल्याला पारायण करायचं आहे. मग आम्ही पारायण केलो, दुर्गा सप्तशतीचा पारायण झाला, भागवतचा पारायण झाला आणि कुंकुमार्चन वगैरे सगळे झाले. आमचे 2 पारायण झाले त्याच्यामध्ये. आणि म्हणलं की आता थोडंसं विना धरून घेऊ, कारण दुपारची वेळ कोणी नसतं केंद्रामध्ये, कारण सगळ्यांचं झोपायचा आराम करायचा वेळ असतो, त्याच्यामुळे आपल्याला चांगली सेवा करायला भेटतो वेळ. आणि कोणी नव्हतं केंद्रामध्ये, आम्ही 2-3 जणांच होतो. मग त्यानंतर तरी 5:30 वाजले तरी कोणी नव्हतं. मग ताईंनी झाडून काढलं आणि सगळं पुसून घेतलं. आता फक्त मी आहे स्वामीसोबत आणि ते ताई आहे, दोघेच आहे आणि मला जायचं आहे घरी.
सप्तशतीचं पारायण झालं आणि वीणा पकडलेली आहे, कारण मी अजून कोणी आलेलं नाही आहे केंद्रामध्ये. आता 5:30 वाजलेले आहेत. तर 5:30 वाजलेले आहेत, अजून कोणी आलेलं नाही म्हणून मी धरलेली आहे वीणा. आता कोणी जर आलं की मग त्यांना देऊन मी घरी जाणार आहे. मग चहा पाणी, आपलं घर झाडणं वगैरे आपले कामं चालू राहतील. मस्त पुसून घेतलं छान असं केंद्र. ते ताई झाडू मारले आणि मी पुसून घेतलं छानपैकी असं. आणि आता सध्या तरी कोणी नाही आहे इकडे, <laughs> मी आणि माझे स्वामी आम्ही दोघेच आहोत इकडे.
6 वाजले होते घरी येताना, म्हणजे आल्या म्हणजे येईपर्यंत. आणि मग तेच आपले कपडे काढणे, घर झाडणं, चहा करून पिणं, मग परत संध्याकाळचा काहीतरी नवीन तोच इडली आणि परत थोडंसं मेंदूवडासाठी डाळ भिजू घातली होती त्याच्यासोबतच मग थोडंसं मेंदूवडा केला. आणि खूप जाम दिवसभर कामं करून थकून गेले आणि आता खाऊया आणि थोडासा आराम करूया. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, सबस्क्राईब. श्री स्वामी समर्थ.